नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी आपलं मनस्वी स्वागत करतोय. supreme court bharti दोन हजार सव्वीस ची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यामध्ये आपण महत्व महत्वाचे पॉईंट बघणार आहेत की जेणेकरून विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी जे काय आवश्यक महत्वाच्या गोष्टी वाटतात त्या या ठिकाणी पाहूया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर बघा, आपल्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती जी काय आता न्यायालयीन भरती महाराष्ट्र शासन महाराष्ट्रामधील जे काही खंडपीठ आहेत त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, त्यामध्ये नागपूर आहे, त्यामध्ये मुंबई आहे, या तीनही ठिकाणी जी भरती आलेली आहे त्यामध्ये क्लर्क आणि शिपाईच्या भरघोस जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याकरता इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला एक रेकॉर्डेड बॅच आहे, शिपाई पदाकरता एक वेगळी बॅच आहे आणि क्लर्क पदाकरता वेगळी बॅच आहे. शिपाई पदाची जी फी आहे बॅचची ती फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये आहे आणि क्लर्कसाठी फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे. ही फी कमी ठेवलेली आहे जेणेकरून ग्रामीण भागातील विद्यार्थी नोकरीचे स्वप्न पाहू इच्छित आहे त्यांना त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी हे आर्थिक अडचणीला सामोरं न जाता कमी माफक फी मध्ये जेवढी बॅच आपल्याला देता येईल तो विचार या ठिकाणी मांडून या ठिकाणी बॅच आपल्याला कमी अल्पदरामध्ये देऊ केलेली आहे. तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला ही बॅच पाहायला मिळेल. दोन्हीही बॅच घेण्यासाठी एकच ॲप आहे, इन्फिनिटी अकॅडमी नावाने ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करा. जर तुम्हाला काही अडचण आलीच तर ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया जी काही जाहिरात आलेली आहे ते जाहिरातीमध्ये कोणतं पद आहे, किती जागा आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, पदाचा तपशील आणि नाव या ठिकाणी दिलेलं आहे. तपशील म्हणजे संख्या किती आहे, नव्वद जागांसाठी ही भरती या ठिकाणी असणार आहे. Supreme Court law clerk cum research associates हे पद या ठिकाणी आहे, एकच पद आहे, त्याच पदाच्या नव्वद जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, विधी कमीत कमी एल एल बी झालेला विद्यार्थी या ठिकाणी पात्र आहे, तो अर्ज करू शकतो. बघा, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो वयाची अट सात फेब्रुवारी तारीख लक्षात ठेवा, सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी उमेदवार जो फॉर्म भरणारा उमेदवार आहे त्याचं वय वीस वर्षे असावं, जास्तीत जास्त बत्तीस वर्षे वय असावं. त्यामध्ये एस सी आणि एस टी साठी पाच वर्ष सूट दिलेली आहे, म्हणजेच एस सी मधला विद्यार्थी एस सी एस टी साठी पाच वर्ष सूट म्हणजे वयाची सदोतीस वर्ष पूर्ण केलेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. ओबीसी साठी तीन वर्षाची सूट आहे. तर बघा, म्हणजेच ओबीसीचा तुम्हाला सांगतो पस्तीस वय असणारा विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. आता तुम्हाला नोकरी सुप्रीम कोर्ट आहे त्यामुळे नोकरीचं ठिकाण दिल्ली असणार हे साहजिक आहे. बघा, दिल्लीला तुम्हाला या ठिकाणी नोकरी असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरवायचे आहेत, ती फॉर्म भरण्यासाठी फी तुम्हाला साडेसातशे रुपये फी या ठिकाणी आकारली गेलेली आहे, ही लक्षात घ्या. कोणताही प्रवर्ग असू द्या, सातशे पन्नास रुपये फी तुम्हाला ऑनलाईन भरावी लागेल.
ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आजपासून चालू होत आहेत ऑनलाईन अर्ज आणि त्या ठिकाणी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन तुम्ही पद्धतीने अर्ज या ठिकाणी दाखल करू शकता. ओके, लेखी परीक्षा सुद्धा विद्यार्थी मित्रांनो सात मार्च दोन हजार सव्वीस ला तुमची लेखी परीक्षा आयोजित केलेली आहे. लेखी परीक्षा लगेच फेब्रुवारीमध्ये तुमचे फॉर्मची डेट संपली की तुम्हाला एक महिन्याचा कालावधी या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी दिलेला आहे आणि लगेच सात मार्चला तुमची लेखी परीक्षा होणार आहे आणि त्यातून तुमचं सिलेक्शन आपल्याला पाहायला मिळेल. आता ही जी काय सुप्रीम कोर्टची बघा जाहिरात आलेली आहे त्याची पूर्ण पीडीएफ आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होते. नवी दिल्ली, डेट वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. विद्यार्थी मित्रांनो बघा, ही नव्वद जागेंसाठी पोस्ट आहे, नव्वद पोस्ट आहेत आणि तुम्हाला या ठिकाणी पर मंथ एक लाख रुपये सॅलरी या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी बघा, लक्षात घ्या. आता तुम्हाला फॉर्म भरण्याची डेट सांगितली, त्यानंतर जो काय परीक्षा सिलेबस वगैरे काय आहे का ते आपण एक ठिकाणी एकदा चेक करूया, कारण पीडीएफ देखील मोठी असणार आहे आहे बघा, डेट ऑफ एक्झामिनेशन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सात तारीख तुम्हाला परीक्षेची दिलेली आहे. सेंटर तुम्हाला बघा, सेंटर कुठे कुठे आहेत. मुंबईचं आपण जर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला तर सेंटर बघा मुंबई असणार आहे. मोठं करतो, मुंबई, नागपूर, पट पुणे. बघा मुंबई, नागपूर, पुणे या ठिकाणी तुम्हाला तीन ठिकाणी परीक्षेचं सेंटर तुम्ही चॉईस करू शकता. त्यानंतर बघा अँसर की अपलोड होणार आहे आठ तारखेला. तुमचं सात तारखेला पेपर झाला की आठ तारखेला अँसर की असणार आहे. आणि बघा त्यानंतर आपण परीक्षा बघूया, मेथड सिलेक्शन कसं होईल काय होईल ते या ठिकाणी scheme of eligibility law clerk research association short term control assignment multiple choice. बघा विद्यार्थी मित्रांनो फेज या ठिकाणी पार्ट वन आणि पार्ट टू या ठिकाणी सब्जेक्ट रिटन टेस्ट असणार आहे. पार्ट वन ला वस्तुनिष्ठ बहुपर्याय प्रकारची तुमची परीक्षा होईल आणि सेकंड पार्ट होणार आहे प्री आणि मेन्स, त्यामध्ये सब्जेक्टिव्ह रिटन टेस्ट होणार आहे. त्यामध्ये converting writing and analytical skill तुमचं त्या ठिकाणी पाहायला जाईल. त्यानंतर पार्ट थ्री म्हणजे इंटरव्ह्यू होणार आहे. बघा म्हणजे तुमची पहिल्यांदा प्री होईल, नंतर मेन्स होईल, नंतर तुमची मुलाखत इंटरव्ह्यू सुद्धा देखील होणार आहेत. हे हे या ठिकाणी लक्षात ठेवा. तीन टप्प्यातनं तुम्हाला जायचं, त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो रजिस्ट्रेशन फी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सातशे पन्नास रुपये या ठिकाणी असणार आहे. बघा त्यानंतर क्लोजिंग डेट म्हणजे सात दोन, तुम्हाला सात तारखेचं अल्टिमेट आहे, म्हणजे वीस जानेवारी ते सात फेब्रुवारी पर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता, तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे. बघा त्यानंतर अशा पद्धतीनं सब्जेक्ट वगैरे काय असणार आहे, सिलेबस जनरल इंस्ट्रक्शन दिले, सिले सिलेबस एज लिमिट पण तुम्हाला वीस ते बत्तीस वयातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. सिलेबस जो आहे तो या ठिकाणी दिलेला नाही. आपल्याला ज्यावेळेस फायनल सिलेबस समजेल तेव्हा पुन्हा एकदा मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सिलेबस देईन. अशा पद्धतीने ही पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टची अपॉर्च्युनिटी आपल्याला आलेली आहे. सध्या महाराष्ट्रात आपल्याला मुंबई उच्च न्यायालयाची जाहिरात पाहायलाच मिळते, परंतु सुप्रीम कोर्टची देखील जाहिरात या ठिकाणी आज आलेली आहे. त्याचे अर्ज देखील चालू झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अर्ज करा आणि अभ्यासाला लागा. तीन फेजमध्ये तुमची तुम्हाला त्या तीन फेजमधून जायचे, त्यानंतर फायनल सिलेक्शन लिस्ट लागेल, त्यामध्ये तुमचं नाव येण्यासाठी आत्ताच मनापासून प्रामाणिकपणे कष्ट करा. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.